कॉन्ट्रॅक्टरच्या दुर्लक्षामुळे मानकापूर एसटी स्टॉप निवारा शेड बंद अवस्थेत. गटारीची चर मारल्यामुळे शेतकऱ्याचे सुद्धा नुकसान. गटार बांधकाम कधी पूर्ण होणार? मानकापुरात चर्चेला उधाण. मानकापूरच्या महाशिवराय यात्रेच्या दरम्यान आर्गे विहीर ते स्वागत कमानीपर्यंत रस्ता डांबरीकरण घाई गडबडीने पूर्ण करून रस्ता पूर्ण केला. मात्र अद्याप मानकापूर एस टी स्टॉप समोरील गटारीसाठी खोदलेल्या चरीच्या बांधकामाला अद्याप सुरुवातच झाली नसल्यामुळे सध्या कडकडीत उन्हाळा असल्यामुळे एस टी स्टॉपमध्ये विद्यार्थी व प्रवासी वर्गाला उभे राहण्यासाठी एस टी स्टॉपच्या सावलीशिवाय आधारच नाही. मात्र कॉन्ट्रॅक्टरच्या दुर्लक्षामुळे इचलकरंजी, हुपरी, कागल तसेच चिकोडी, निपाणी, कर्नाटका शाळेला जाणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना तसेच प्रवासी वर्गाला नाहक त्रास होत असून तेथील शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये मशागत करण्यासाठी कोणते वाहन किंवा इतर मार्गाने जाता येणं झालं आहे. त्यामुळे सदर गटारीचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी मानकापुरातील प्रवासी वर्गातून होत आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक मानकापूरहून बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.